तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon तालुक्यातील ढोरपगाव येथे रब्बी हंगाम हरभरा, कांदा, मका या पिकाची पेरणीला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या प्रमाणात हरभरा पेरणी शेतकरी करत आहेत. हरभरा पिकात बीज प्रक्रिया न केल्यास मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. त्यामुळे कृषी विभागाने प्रत्येक गावात रब्बी हंगामात हरभरा बीज प्रक्रिया मोहीम सुरू केली आहे. रब्बी हंगाम हरभरा बीज प्रक्रिया मोहिमेची सुरुवात करत 11 नोव्हेंबर रोजी कीड रोग सर्वेक्षण अंतर्गत स्थानिक शेतकऱ्यांना हरभरा बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली. तसेच हरभरा पेरणी अगोदर बियाणाला NPK Trichoderma बुरशीनाशकाची 5 ग्रॅम प्रति किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर 25 ग्रॅम रायझोबियम, 25 ग्रॅम PSB या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करून पेरणी करण्याचे मार्गदर्शन यावेळी शेतकऱ्यांना करण्यात आले. ही शेती शाळा यशस्वी करण्यासाठी रहाटे मॅडम, उपकृषी अधिकारी धुमाळ, मंडळ कृषी अधिकारी रणजित जोगदंड, कृषी सहाय्यक समाधान तांगडे, श्रीधर मुंडे यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.